मित्र हो, नमस्कार. आपल्याशी संवाद साधण्यापूर्वी मी सर्वप्रथम सर्वोच्च न्यायालयाचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सर्वांच्या वतीनं, देश आणि समाजाच्या वतीनं अभिनंदन करतो, आभार मानतो, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो. त्याचं कारण असं की विदर्भातल्या एका नगरपालिकेने आपला जो नामफलक लावलेला होता त्याच्यामध्ये काही ओळी उर्दू भाषेमध्ये लिहिल्या होत्या. ही उर्दू म्हणजे मुस्लिमांची भाषा आहे, ती आपली नाही, तिच्यामुळं मराठीचा अपमान होतो, धर्माचा अपमान होतो, अशा कितीतरी भानगडी करत एक जण हायकोर्टामध्ये गेला आणि फलकावरचं उर्दू काढून टाकायची त्याने विनंती केली. हायकोर्टाने ही मागणी नाकारली आणि फलक आहे तसं ठेवायचा आदेश दिला. पण याचिकाकर्ते काही हरले नाहीत, ते सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले आणि सर्वोच्च न्यायालयाने त्याची सुनावणी देताना ज्या दोन तीन गोष्टी प्रामुख्याने सांगितलेल्या आहेत त्याच्यामध्ये आगामी काळात होणारा एका छोट्याशा घटकातला सांस्कृतिक संघर्ष सौम्य व्हायला किंवा तो संपायला मदत होणार आहे. सुप्रीम कोर्ट म्हणालं, उर्दू ही भारतातच जन्माला आलेली भाषा आहे, ती काय बाहेरून आलेली नाही. मुस्लिमांनी, इंग्रजांनी, पोर्तुगीजांनी, डचांनी या भाषेचा जन्मच इथे असल्यामुळं त्या भाषेतल्या ओळी काढून टाकण्याची काही गरज नाही आहे. नंबर दोन, <clears throat> भाषा, उर्दू भाषा हिचा धर्माशी काही संबंध नाही आणि कोणी संबंध जोडू नये. आणि नंबर तीन की उर्दू, हिंदी असे काही शब्द पारशी भाषेतून आलेले आहेत, हे पण सुप्रीम कोर्टाने सांगितलं. म्हणून मी म्हणालो त्यांना खूप खूप धन्यवाद. गेल्या काही वर्षापासून आपल्याला धर्म आणि राजकारण, धर्म आणि संस्कृती, धर्म आणि भाषा, धर्म आणि एकूण मानवी जीवन यांची गल्लत करण्याची सवय लागलेली आहे. तुम्ही कोणतीही गोष्ट घ्या, ती धर्माशी जोडण्याची एक चुकीची प्रथा आपल्याकडे तयार झालेली आहे, कारण त्याच्यामागं धर्मकारण आणि राजकारण आहे. की हे जे रंग आहेत ह्या रंगाचं पण धार्मिकीकरण केलं गेलेलं आहे. कोणता रंग कोणत्या धर्माचा, कोणता रंग कोणत्या धर्माने वापरायचा, आणि ह्या रंगावरून सुद्धा हाणामाऱ्या अनेक वेळेला होतात. हा रंग त्यांचा आहे, आम्हाला नको, हा रंग आमचा आहे, तो त्यांनी घ्यायला नको. आता रंगाचा आणि जाती धर्माचा काय संबंध आहे? रंग नैसर्गिक आहेत ना.
रंग येतात कुठून? कारखान्यातून येतात का? निसर्गातून येतात. आणि माणूस तशा प्रकारचे रंग कृत्रिमरित्या कारखान्यात तयार करतो. त्यामुळे रंग निसर्ग आहे, रंग सूर्य आहे, रंग वनस्पती आहे, रंग नदी आहे, रंग आकाश आहे. पण आपण सरसकट रंगाला धर्मात घालतो आणि त्याचा एक काला करून मग झुंडी तयार करतो आणि मग हाणामाऱ्या तयार सुरू होतात. हे वाढत्या मूलतत्ववादाचं लक्षण आहे की जसं उर्दूचा आणि परकीयांचा संबंध काय आहे? जर कोणी नीट अभ्यास केला तर त्यांच्या लक्षात येईल की या देशामध्ये उर्दू ही एक अशी भाषा होती की जी सर्वात अधिक बोलली जायची. अजून पण ती बोलणारे खूप लोक आहेत. हे बोलणारे लोक धर्माची भाषा म्हणून उर्दूचा वापर करतात का? हे बोलणारे लोक परकीयांच्यासाठी ह्या उर्दू भाषेचा वापर करतात का? अरे भाषा आहे, प्रदेशातल्या लोकांनी जन्माला घातलेली आहे, आपल्या सोयीसाठी जन्माला घातलेली आहे, आपल्या संपर्कासाठी जन्माला घातलेली आहे. असा कोणता समूह पृथ्वीच्या पाठीवर आहे की त्यांनी फक्त धर्मासाठीच भाषा जन्माला घातली? फार फार तर आपण थोडंफार संस्कृतच्या बाबतीत म्हणू शकतो, ती अभिजनांची भाषा, ती देवाधर्माची भाषा म्हणून संस्कृत ही एकाच मुद्द्यावर अडकली, एकाच वलयात अडकली, तिचं सार्वत्रिकरण कधी होऊ शकलं नाही आणि लोकभाषा म्हणून ती कधी मान्यता पावली नाही. मुद्दा असा आहे, लोकांना राजकारण जे काही करायचं आहे त्याला घटनेने स्वातंत्र्यच दिलेलं आहे. पण हे छोटे छोटे इश्यू तुम्ही धर्मकलहाचे साधन बनवू नका, कारण त्याचा परिणाम खूप मोठ्या प्रमाणात होतो. आणि राजकर्त्यांना तर असं झालेलं आहे की धर्मातली भावना पकडणं, देवाची भावना पकडणं हे सगळ्यात सोपं आहे आणि ते राजकारणात नेऊन मिरवणं हे पण सोपं आहे. त्याचे त्यांना परिणाम दिसायला लागतात. त्यामुळं राज्यकर्त्यांच्या मनात काय चाललेलं आहे हे क्षणभर आपण बाजूला ठेवायचं आणि भाषेचा मूळ उद्देश ही लोकांना जोडणारा एक पूल आहे. भाषा नसतीच तर लोक लोकांशी जोडलेच गेले नसते. आणि भाषेला संबंध काही करायचं नाही आहे की माझा उच्चार कोण करतं. मराठी भाषेनं असं ठरवलं का माझा उच्चार हिंदू करतात, मुस्लिम करतात, पार्शियन करतात? भाषेचा ह्याच्याशी संबंधच येत नाही. उर्दूने तरी कुठे ठरवलं?
हिंदीने तरी कुठे ठरवलं? ह्या लोकभाषा आहेत. लोकांनी आपल्या गरजा भागवण्यासाठी, परस्परांना जोडून घेण्यासाठी, परस्परांच्यामधले व्यवहार सुलभ करण्यासाठी माणसं भाषा जन्माला घालतात. धर्म आणि देव भाषा जन्माला घालत नाही आणि राजकारणसुद्धा भाषा जन्माला घालत नाही. जे लोकांचं आहे, जे लोकांनी तयार केलेलं आहे, जे लोकांनी आपल्या हितासाठी केलेलं आहे, ते लोकांनीच सुरक्षित ठेवलं पाहिजे, त्याचा प्रचार प्रसार केला पाहिजे, त्याचं जतन संवर्धन केलं पाहिजे आणि अशा फुटकल राजकारणापासून आपली सांस्कृतिक परंपरा सांगणारी, ऐतिहासिक परंपरा सांगणारी ही जी भाषा आहे ही सुरक्षित ठेवायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.